आम्हाला माहित आहे गेट बंद झाले तरी चाललो. मगू भेटला तर भेटला. बघा पहिल्यांदा असा बघला असेल का या खाली सगळा. हे guys, welcome back to my channel. पुन्हा एकदा स्वागत करतो नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आता चाललेलो होतो एकवीरेला. अचानक भयानक प्लॅन झाले, काही प्लॅन झाले काही समजलं नाही. जस्ट भेवंडीशी आल्यावर सर्वांनी फोन केला आणि ते एकवीरेला जायचं नाही जावाचा. आता चला बाई चाललो बाई, निघलो आता एकदम रेडी पण झालं बाई. बघा सहा वाजता निघत आता बोलते, सहा पण वाजले, निघलो, रेडी झाले एकदम. हे बघा असं झालं येताना लॉक इकडं.
बॅडमिंटन खेळतो ना बॅट
सो आता तुम्हाला बघायला भेटेल ब्लॉगमध्ये, कंटिन्यू राहा. चला बाई, बुला आल्यावर नाही बोलायचा नाही, जावाचा म्हणजे जावाचा. आज बघ भेवंडीची बॅट घेतलेली आहे बघा.
मध्ये जाते डायरेक्ट अशी. ना चप्पल बी नवीन घेतले चप्पल चप्पल
कशी बॅट, बरोबर आहे ओके मध्ये आहे का बॅट? बॅट कशी आहे बघा, चप्पल घेतली कडकमध्ये, नायकीची भेटली बादशाला. नाही बॅट कसा भाई कार्यक्रम?
डेंजर ही बॅट आहे ना रॉकेट सारखी जाते अशी डायरेक्ट.
हा
इकडे बघा एक चप्पल आहे, नवीन घेतले नायकीची.
बघ हा
ना इकडे ही बॅट डायरेक्ट सुरसुर रॉकेट जातात आजार सुर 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 तेव्हा आता गेलं.
नाही बादशाह लोक चालले नाही एकवीरेला नऊ वाजता रात्री. तर मित्रांनो आता टोल नाका पोचल्यावर फास्टॅग फास्टॅग नाही करा इसरून आल्या अर्जंटमध्ये करायचा होता बघा, बंद झाले आता. आवराचे भेटणार त्यांनी आणि नऊ वाजायला आलं. हे बघा आता बघ डब्बलचं पाचशे जातील, पा अडीचशे एक्स्ट्रा जातील.
डबलचे पैसे भरायला लागतील आता. बादशाह टेन्शन मध्ये.
हे बघ कुणाला पाहिजे गमस्त येतो बघ कसा. तर काय ते गाडीचं थांबवले, आता बघू काय होते सोल्युशन. बादशाह बाई गेलेला हो ना, इसरून आले फास्टॅग करा
पुरे काय असते ग.
यो पण बाई तो नाही ना काही काम करत. तर मित्रांनो आता बघू काय सोल्युशन होते. तर जाऊ पुढे बघू काय पुढे बघून पुढे बघायला लागले त्याचे पुरे असेल ना. हे बघ, दोघं चालले ना पुरे, बघू आता काही सोल्युशन होते का नाही. गाडी पण थांबले इकडे बघा. आणि एकविराईचं मंदिर नऊ वाजता बंद होते सर, मॅपवर टाइम बघले, बघू तर वरती जावंच बंद असला तरी मी एंट्री घ्यायला ट्राय करू, तुम्हाला दाखवेन. स्वतः पहिला फास्टॅग भेटते का बघा लागला.
तर मित्रांनो, आता फास्टॅगवाला भेटले फायनली. हे बघा, हे बघा, ह्यो लाल कपडावाला
नवीन काढा जरा, नवीन काढा बरोबर.
हो.
आणि मला काहीतरी जुगाड काय बाई, ते जुगाड चालू फास्टॅगचा. फास्टॅग बाई बरावाला भेटला नाही तर पाचशे रुपये दिले तर म्हणजे अडीचशे रुपये एक्स्ट्रा दिले तर अडीचशे तीनशे. सो बघू आता काय होते आणि जाऊ पुढे आईच्या भेटीला. नऊ वाजता मंदिर बंद बंद होते, बघू. हा कोला हे बघा, घेतला लेस नुसती झोर.
लागेल.
हे बघा, नऊ वाजता निघला नाही एकविरेला पाचशे लोक.
खाली पण खाली पण दाखव, खाली पण खाली.
हा बघा, इथं घेतले सामान सगळं खावायला. डेंजर माणूस आहे.
हा, ये जय संभव.
हा, ते बाई ना मला.
टेम्पा किंग. नाही.
तर मित्रांनो बघा, पोहोचलेलो आहोत. डायरेक्ट चालले वरती. मग काही दर्शन भेटला तर भेटला, भेटला पैसे ना दादर लांबच्या दर्शनासाठी गेले आहो.
टेन्शन आली हल्ली. नशीब बाबा, नशीब बाबा.
मूड बोले बघा, आयतं मंदिर आहे.
हा, खाली पण जाऊ नंतर.
काय वाटतंय, भेटेल का नाही अशा?
शंभर टक्के.
काही भेटला म्हणजे भेटलं ना, जाम बरा वाटेल.
ही तुम्ही रोड बघ.
बाबा बाबा,
रोडाची आवडूच तर बघ गोली.
डायरेक्ट चालले आता वरती. चला बघू आता पुढे काय होतं ना काय नाही.
रिक्षा कशी चालू असते रे?
एकविरा माते की जय.
बरोबर नेतान दे चालू.
काहीच वरती आले बघा, पार्किंगच्या इथे सुनसान रस्ता सगळा. अहो गाठा आहे लोकांचे सगळं.
मला तसा यो बाग हात पका बेकारा शिवनेरीचा रायगडचा कांचा.
हे बघ ना, तो जुन्नरचा ना, जुन्नर दिवसा कवऱ्या रिक्षा असताना.
तो तो तिकडे महाबलेश्वर.
तर मित्रांनो, आले डायरेक्ट पाच पायरीच्या वरती. बघू भेटते का नाही. चला, दहा वाजल्या ना, दहा. नशीब नशीब बघू. गाई बघा, पहिल्यांदा असा बघला असेल का या खाली सगळा. हे बघा, हालत खराब. हे इकडे आम्हाला माहित आहे गेट बंद झाले तरी चाललो. बघू भेटला तर भेटला. तर मित्रांनो, नशीब नाही वाटते बघा, गेट बंद.
कपडा देवाले तर का नाही यावले ते अर्धा तास लावले. प्लस समोसे खावायचं होतं बाईला, ते अर्धा तास लावले, त्याला समोसे खायला लावले.
साडेपाचला फोन केले मी, समोसा फोन केले मी
त्याचा नतीजा बघा, गेट बंद. नवीन कपडा घालायची गरज, रातची आले तू गरज होती.
समोसा.
हे बघा काय टाकाचा बेकाचा फोटो, पत्ता नाही नुसता फोटो करते. हे बघा कसा रेले उभा हो जे हे ना.
अरे काढ ना फोटो, काढ ना, व्हिडिओ करते तो.
तर मित्रांनो यांनी फोटो करले ना, आता फोटो तर यानं क- कर ए, इकडे या साईडला आहे तू, तू जा जा तिकडून आहे, तिकडून आहे, चालले तुझ्या इकडे चल.
चाल चाल्या
समोसा नाश्ता करायचा बोलते, नाश्ता नाश्ता नाही नवली वाट.
खाला बेस बरा खाला बेस. तुझ्या इकडून बेनी झाला
तर मित्रांनो आता चाललेलो आम्ही घरी. तर नशीब नव्हतं पण इथं खाली दर्शन झालं, एक नंबर खुल्ला होता मंदिर.
मस्त भाई, एक नंबर.
आणि हे बघा मस्त झालं दर्शन. आणि यो आणि हे बघा यो त्या गेला असता ना कपडा आणायला आणि याजवळ तो वरती पण भेटला असतं दर्शन.
बादशाह खुश होला.
नवीन घेतले बा नवीन. अरे काय करत होती, टी शर्ट घालून ये, काही गरज आहे घालायची का नवीन कपडा? तो बघ कसा आले होम ट्रॅक घेतले म्हणजे नवीन.
लेंग्यावर.
काय बोलशील ना, समोसे जेवायला थांबले होते नाश्ता. जे नाश्ता केला केला नाश्ता ओला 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 का नाश्ता?